नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, हा ब्लाऊज पीस आहे आणि हा हे त्याचं अस्तर. तर बघा, याच्यावरती आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर त्याच्या आधी आपण इथे मापे समजून घेऊया. तर बघा, पाच इंच शोल्डर आहे, साडेपाच इंच मुंडा, त्यानंतर सात इंच छातीचं माप आहे, दीड इंच शिलाई मार्जिन, खालच्या साईडला सहा इंच कमरेचं माप, त्यामध्ये एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर गळा रुंदी बघा इथे दोन इंचाची मी घेतलेली आहे. त्यानंतर साडेनऊ इंचावरती बघा गळ्याच्या उंचीचं मार्किंग मी करून घेत आहे. म्हणजेच आपल्या गळा खोली जी आहे ती साडेनऊ इंचाची राहणार आहे. तिथून सुद्धा आपल्याला दोन इंच आपली गळा रुंदी टाकून घ्यायची आहे आणि हा चौकोन जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. तर इथे आपण मटका गळा तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने हा चौकोन तयार केल्यानंतर बघा शोल्डरच्या साईडने तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर साडेसहा इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. साडेसहा इंचावरती जिथे मार्किंग केलेलं आहे तिथून बाहेरच्या बाजूला आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि आता इथून आता आपण मटका गळ्याचा शेप द्यायला सुरुवात करू. तर बघा अशा पद्धतीने हे पॉइंट आपल्याला जॉईन करायचे आहेत. हे पॉइंट जॉईन केल्यानंतर आपला मटका गळा इथे तयार होणार आहे. बघा या पद्धतीचा इथे मटका गळा तयार झालेला आहे. छातीचं माप जास्त असलं असतं तर आपला मटका गळा थोडा आणखीन मोठा झाला असता, पण छातीचं माप इथे सात इंच आहे, त्यामुळे इथे मटका गळा थोडा छोटा तयार झालेला आहे. म्हणजे सात इंचावरून जो आपला छात मटका गळा यायला हवा तो इथे मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला तो टोवून घ्यायचा आहे, जेणेकरून एकसारखा गळा तयार होईल. त्यानंतर बघा इथे मी गोट लावणार नाही, तर गळा उलटवणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला या गळ्याच्या कडेने अर्धा इंच मार्जिन धरत एक मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली जी टीप आहे ती याच्यावरून येणार आहे. आणि याच्यावरून टीप आल्यानंतर आपण गळा उलटवल्यानंतर जे आपलं गोट लावण्यासाठी शिलाई मार्जिन जातं ते बरोबर व्यवस्थित यामध्ये ऍडजस्ट होणार आहे आणि गळ्याची जी शोल्डर पट्टी आहे ती व्यवस्थित बरोबर मार्जिन सहित तयार होईल. म्हणजेच आपली पट्टी जेवढी राहणार आहे तेवढी व्यवस्थित राहील. त्यानंतर बघा हा ब्लाऊज पीस आपल्याला उलटा सुईचा बघायचा आहे आणि सुईची बाजू जी आहे ती आपल्याला वरच्या साईडला ठेवायची आहे आणि हे अस्तर व्यवस्थित आपल्याला त्याच्यावरती ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने आपलं ब्लाऊज पीस शिल्लक राहील. अशा पद्धतीने मध्यभागी बरोबर अस्तर हे ठेवायचं आहे आणि त्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. एकसारखं व्यवस्थित सगळीकडून करायचं आहे. बघा अशा पद्धतीने बघा मध्यभागी पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे मध्यभागी जो घोळ चुन्या पडतात तर पडणार नाहीत.
त्यानंतर खालच्या साईडने आपलं जे मार्जिन आहे अर्धा इंच ते धरत आपण खालच्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. बघा इथे आपण गळा उलटवणार आहे, त्यामुळे खालच्या साईडने टिप मारल्यानंतर आपल्याला गळ्याच्या आकारानुसार टिप मारायची आहे. तर बघा आता मध्यभागापासून आपण सुरुवात करणार आहोत अशा पद्धतीने, जेणेकरून वरच्या साईडचं शोल्डर आहे ते खालीवर होणार नाही, त्याचबरोबर एकसारखं येईल. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे हे टिप मारणार आहोत. जे खडूने मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून आपली ही टिप येणार आहे, बाहेरच्या बाजूची जे खडूने मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून, जेणेकरून आपलं जे गोट लावण्याचं शिलाई मार्जिन असतं ते सुद्धा त्यामध्ये गुंतलं जाईल या पद्धतीने. तर बघा तुमच्या लक्षात यावं यासाठी मी इथे अशा पद्धतीने गळ्याचा आकार देऊन दाखवलेला आहे, जेणेकरून गोट लावताना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा इथे गळा तयार करू शकता आणि त्याच्या बाहेर अशा पद्धतीने मार्किंग करू शकता. जर तुम्हाला गळा उलटवायचा असेल तर अशा पद्धतीने टिप मारायची आहे. बघा मार्जिन आपले व्यवस्थित यामध्ये आलेलं आहे. शोल्डर पट्टी बरोबर आपली आता अडीच इंचाची राहिलेली आहे, बाही जोडल्यानंतर ती बरोबर दोन इंचाची राहणार. तर अशा पद्धतीने बघा गळ्याला टिप मारून झाल्यानंतर हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. टिपेच्या कडेने आपल्याला थोडं थोडं कापड ठेवायचं आहे, पूर्ण कापड कट करायचं नाही. त्यानंतर बघा हा पिन काढून घेतल्या मी आणि हे इथे छोटे छोटे आकारानुसार आपल्याला कट द्यायचे आहेत. आपला कट जो आहे तो टिपेवर जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. गळा उलटवल्यावरती व्यवस्थित आकार घेईन यासाठी आपल्याला हे कट लावून घ्यायचे आहेत. बघा यानंतर हे खालच्या साईडचं एक्स्ट्राचं कापड सुद्धा मी इथे कट करून घेत आहे बघा, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित दिसेल या पद्धतीने. आता आपण गळा उलटवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण गळा उलटवून घ्यायचा आहे. त्यानंतर गळ्याच्या साईडने आपल्याला सर्वात आधी टीप मारायची आहे. बघा या पद्धतीने आपला जो गळ्याचा आकार असेल त्या गळ्याच्या कडेने आपल्याला सर्वात आधी टीप मारून घ्यायची आहे. जी आपण दाबटीप देत आहे ते, त्याच्यानंतरच कमरेच्या साईडने आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर बघा या पद्धतीने अस्तरवर दिसणार नाही अशा पद्धतीने इथे आपल्याला ही दाबटीप मारायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित येईल. तर बघा अशा पद्धतीने जर आपण गळा उलटवून घेतला तर आपलं काम सुद्धा उरकतं. त्याचबरोबर याच्याकडे आपण व्यवस्थित अशी डिझाईन सुद्धा तयार करू शकतो. त्याचबरोबर आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो सुद्धा बिघडत नाही, व्यवस्थित आहे असा डिझाईनचा आकार जो आहे तो येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा गळा उलटवून घेऊ शकता. त्यानंतर इथे आपली दाबटीप देऊन झालेली आहे आणि आता आपल्याला खालच्या साईडने इथे दाबटीप द्यायची आहे.
तर बघा अस्तरवर दिसणार नाही अशा पद्धतीने इथे आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. कुठेही चुन्या पडणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि पूर्ण दापटीप इथे देऊन झालेली आहे बघा माझी. त्यानंतर बघा हे अशा पद्धतीचा गळा आपला इथे तयार झालेला आहे. यानंतर हे अस्तर जे आहे ते आपल्याला पूर्ण ब्लाऊज पिसाला जॉईन करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने कुठेही एक्स्ट्राचं सोडायचं नाही, अगदी अस्तरच्या कडेकडेने आपल्याला टिप मारायची आहे आणि कुठेही चुन्या पडणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे बघा. तर बघा व्यवस्थित शोल्डरच्या कडेने सुद्धा टिप मारायची आहे आणि पूर्ण इथं अस्तर जॉईन करून घेत आहे बघा मी व्यवस्थित. तुम्ही अशा पद्धतीने अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे एक्स्ट्राचं पूर्ण कट करून घ्यायचं आहे बघा. एक्स्ट्राचं कट करताना लक्ष द्यायचं आहे कुठेही आपली कात्री अस्तरवरती लागणार नाही, म्हणजे आपलं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती कात्री आपली लागणार नाही. अगदी दमाने आपल्याला हे एक्स्ट्राचं कट करायचं आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगत आहे बघा. त्यानंतर बघा आता आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला हा भाग व्यवस्थित धरायचा आहे आणि सात इंच कमरेचा आपल्याला इथं मध्य काढून घ्यायचा आहे. खालच्या साईडने सुद्धा ते मार्किंग करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने आणि इथे टक्स टाकून घ्यायचं आहे. तर बघा आपले जे गळ्याचं मार्किंग आहे किंवा जो आपला गळा आहे त्याच्या खाली आपला टक्स ठेवायचा आहे, त्याच्यावर आपला टक्स घ्यायचा नाही या पद्धतीने. आणि टक्सला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर या साईडचा टक्स सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला द्यायचा आहे या पद्धतीने बघा. लॉक करायचा आहे. त्यानंतर अस्तर बघायचं आहे व्यवस्थित ब्लाऊज पीसाला चिकटलेलं आहे का, आणि टिप मारायची आहे. डबल टिप मारून घ्यायची आहे बघा. इथे आपण डबल टिप मारणार आहोत. तुम्ही प्रत्येक टक्सला डबल टिप मारायची आहे जेणेकरून ते निघणार नाही. तर बघा अशा पद्धतीचा इथे आपला Matka Gala तयार झालेला आहे. आता याच्यावरती डिझाईन करण्यासाठी बघा हे अशा पद्धतीचा मी इथे कापड घेतलेलं आहे. तर हे कापड आता एकसारखं आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर हे बघा छोटे छोटे कापडाचे आपले माझे इथे तुकडे आहेत त्या ते मी अशा पद्धतीने व्यवस्थित एकावरती एक ठेवून जॉईन करून घेणार आहे. तर बघा उलट सुईचं बघायचं आहे आणि नंतरच एकावरती एक ठेवून जॉईन करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा कोणतंही कापड असो त्याचा उलट सुईचा आपल्याला बघायचं आहे प्रत्येक वेळेस आणि अशा पद्धतीने टीप मारायची आहे. तर बघा इथे पूर्ण कापड मी जॉईन करून घेत आहे.
हे आपल्याला कापड डिझाईनसाठी वापरायचं आहे. मटक्या गळ्यावरती आपण ह्याची डिझाईन तयार करणार आहे. या कापडापासून कोणतीही लेस न वापरता आपण ही डिझाईन तयार करणार आहे. तर बघा आता हे कापड मी किती घेतले ते तुम्हाला दाखवते. तर इथे चार इंचच आहे. तर बघा अशा पद्धतीची तुम्ही चार इंचाची कापडाची पट्टी काढून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने त्याची घडी घालायची आहे. जो आपण जॉईंट दिलेला आहे तो बाहेरच्या साईडला घ्यायचा आहे, कारण आपल्याला ही पट्टी नंतर आपल्याला उलटवायची आहे. बघा त्यासाठी जो जॉईंट आहे तो बाहेरच्या साईडला ठेवायचा आहे, उलटवल्यानंतर तो आतल्या साईडला जाईल. तर अशा पद्धतीने अगदी पाव इंच मार्जिन धरत ही टीप मारायची आहे, जास्त मार्जिन धरायचं नाही. बघा या पद्धतीने ही टीप मारून घेतलेली आहे पूर्ण पट्टीला मी. तुमच्या गळ्याला जेवढी पट्टी लागेल तेवढी इथे घ्यायची आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने तुम्ही कशाने सुद्धा हे पट्टी सुईची करून घेऊ शकता. तर इथे मी अशा पद्धतीने ही पट्टी सुईची करून घेत आहे. या पद्धतीने बघा इथं पूर्ण पट्टी सुईची करून घेतल्यानंतर याला आपल्याला इस्त्री करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ही पट्टी मी काढून घेतली आहे आणि याला इस्त्री सुद्धा करून घेतलेली आहे. तर बघा हे धागे दोरे एक्स्ट्राचे आहेत ते कट करायचे आहेत आणि इस्त्री करताना बघा तो आपला जॉईंट जो आहे तो बरोबर मध्यभागी धरायचा आहे आणि इस्त्री करायची आहे, जेणेकरून आपला तो जॉईंट बरोबर खालच्या साईडला आतमध्ये जाईल. त्यानंतर बघा याच्यावरती आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत. तर पूर्ण प्लेट्स आपल्या एकसारख्या मापाच्या आल्या पाहिजेत, म्हणजेच प्लेटची जी साईज आहे ती एकसारख्या मापाची असली पाहिजे, छोटे मोठे प्लेट्स झाल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण पट्टीला मी अशा पद्धतीच्या प्लेट्स टाकून घेणार आहे. त्याचबरोबर बघा तुमच्या गळ्याच्या आकारानुसार तुम्हाला किती पट्टी लागेल ती तुम्ही अंदाजे काढून घ्यायची आहे. अशी प्लेट्स टाकल्यानंतर ती पट्टी पूर्ण गळ्याच्या आकारानुसार पुरेल अशा पद्धतीने पट्टी काढायची आहे. या पद्धतीने बघा पूर्ण पट्टी मी तयार करून घेत आहे. बघा एकसारख्या आकाराच्या प्लेट्स इथे आपल्याला टाकायच्या आहेत. या पद्धतीने तर पूर्ण आपल्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. तर बघा अशा पद्धतीची इथे आपली ही पट्टी तयार झालेली आहे. आता गळ्याच्या आकारानुसार ही बघा अशा पद्धतीने लावून बघायची आहे, व्यवस्थित पुरते का. जर पुरले नाही तर तुम्हाला पट्टी परत एकदा काढायची आहे आणि तयार करून घ्यायची आहे.
त्यानंतर बघा अशा पद्धतीने ही पट्टी आपल्याला गळ्याच्या आकारानुसार जॉईन करायची आहे. तर बघा गळ्याच्या आकारानुसार ज्यावेळेस आपण पट्टी जॉईन करतो तर ते दोन आपण जी मध्ये टीप मारलेली आहे त्या टिपेवरूनच आपली टीप घ्यायची आहे. बरोबर त्या प्लेट्सच्या मध्यभागी आपली टीप आली पाहिजे. दोन्ही साईडला व्यवस्थित बरोबर अंतर सुटलं पाहिजे. अशा पद्धतीने ही गळ्याच्या आकारानुसार पट्टी जॉईन करायची आहे. आपण जी पहिली टीप मारलेली आहे प्लेट्स टाकताना त्याच टिपेवरून आपली टीप घ्यायची आहे, म्हणजे आपल्या प्लेट्सचा जो आकार आहे तो बिघडणार नाही. या पद्धतीने बघा पूर्ण पट्टी इथे जॉईन करून झालेली आहे. एक्स्ट्राच राहिली तर कट करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे पट्टी लावून झालेली आहे. तर बघा इथे दुहेरी दोरा मी ओवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी दुमडायची आहे, आतल्या बाजूने आधी आणि वरच्या बाजूने नंतर. आणि अशा पद्धतीची इथे डिझाईन तयार करायची आहे. खालच्या साईडने सुई आपल्याला घालायची आहे आणि वरच्या साईडने वर काढायची आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीचा इथे गोल्डन मणी मी घेतलेला आहे आणि तो या पट्टीच्या डिझाईनवरती लावत आहे. या पद्धतीने बघा ज्यावेळेस आपण मणी लावू त्यावेळेस मणी फिरवून घ्यायचा आहे. दोरा त्यातला आपला वर दिसणार नाही किंवा ते मणीचं जे बीळ आहे ते वर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तो मणी व्यवस्थित फिरवून आपल्याला लावायचा आहे. परत एकदा लक्ष द्या, आपली जी टीप आहे मधली जी टीप आहे त्या टिपेपासून आपल्याला बरोबर दुमडायचे आहे. तर दोन्ही साईडचं त्याच्यानंतर खालच्या साईडने आपल्याला त्यामधून सुईवर काढायची आहे आणि एक मणी सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने वरच्या साईडने खाली आपल्याला परत एकदा सुई घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मणी फिरवून घ्यायचा आहे ज्या जेणेकरून दोरा आपला वर दिसणार नाही. त्यानंतर बघा बरोबर अशा पद्धतीने हे पट्टी दुमडायची आहे. जे आपली मधली शिलाई मा आहे ती झाकेल आणि त्याचबरोबर व्यवस्थित इथे आकार तयार होईल डिझाईनचा. अशा पद्धतीने ह्या प्लेट्स आपल्याला एकावरती एक ठेवून दुमडायच्या आहेत या पद्धतीने. बघा अशा पद्धतीने पूर्ण मणी इथे आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने अशा पद्धतीने एकावरती एक आपल्याला ह्या दोन्ही प्लेट्स ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि मणी लावून घ्यायचा आहे. इथे बघा इथे मी गोल्डन कलरचा मणी घेतलेला आहे.
या पद्धतीने पद्धतीने मी पूर्ण गळ्याच्या कडेने हे मणी लावून घेणार आहे. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित बघायचं आहे कशा पद्धतीने ह्या प्लेट्स मी एकावरती एक प्लेट्स ठेवायची आहे. नंतर सुईमध्ये आपल्याला मणी ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने मणी फिरवून घ्यायचा आहे बघा, आणि व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा परत अशा पद्धतीनेच एकावरती एक दोन्ही प्लेट्स मांडायच्या आहेत. आपलं मधलं जे टिपेचं मार्जिन आहे ते पूर्ण झाकून जाईल अशा पद्धतीने इथे ही डिझाईन तयार होत आहे बघा. तर बघा, अगदी लक्ष देऊन तुम्ही हे बघा, जेणेकरून तुम्हाला एकदा जरी बघितलं तरी तुमच्या सहज लक्षात येईल. या पद्धतीने पूर्ण गळ्याच्या कडेने आपल्याला अशा पद्धतीनेच डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. जर काही समजले नसेल तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. तर बघा, या पद्धतीने मी पूर्ण गळ्याभोवती हे मणी लावून घेत आहे. त्याचबरोबर ह्या प्लेट सुद्धा एकसारख्या करून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीचं इथं पूर्ण मणी मी लावून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीची इथे डिझाईन तयार झालेली आहे.
बघा, पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर अशा पद्धतीचा दिसत आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.